मैत्रिणींनो, कशा आहात? आज आपण बनवूयात झटपट होणारे व्हेज चीज सँडविच. आपण सर्वच जणी वेगवेगळ्या प्रकारे सँडविच बनवतो. मी जे आत्ता सँडविच दाखवणार आहे ते करायला एकदम सोपं आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये होण्यासारखं आहे. मी इथे कांदा, काकडी आणि टोमॅटोचे स्लाइस करून घेतलेले आहेत. ब्रेडला लावण्यासाठी हिरवी चटणी केलेली आहे. या चटणीमध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं आणि मीठ घातलेलं आहे. इथे मी थोडासा सँडविच मसाला घेतलेला आहे. माझ्याकडे होता म्हणून मी घेतलेला आहे. जर नसेल तरी काही हरकत नाही. आणि थोडंसं अमूल बटर घेतलेलं आहे. चला आता आपण आपले झटपट होणारं सँडविच कसं करायचं ते बघूयात. इथे मी ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत. आपला हा रेग्युलर ब्रेड मी घेतलेला आहे. तुम्हाला जर ब्राऊन ब्रेड आवडत असेल तर तो घेतलात तरीसुद्धा चालेल. मी आता दोन्ही ब्रेडला हिरवी चटणी लावून घेणार आहे. जसं आपल्याला तिखट आवडत असेल तशी तुम्ही ही चटणी कमी जास्त प्रमाणात लावून घ्या. ब्रेडला चटणी लावून झाल्यानंतर मी काकडी, टोमॅटो आणि कांदा ह्याच्यावर ठेवणार आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं प्रमाण कमी जास्त घ्या तुम्ही. नंतर मी थोडासा सँडविच मसाला घालणार आहे. माझ्याकडे अमूल चीज स्लाईस आहे, तर ते मी चीज स्लाईस ह्याच्यावर ठेवणार आहे. तुम्हाला एक पूर्ण नको असेल तर अर्धा स्लाईससुद्धा ठेवला तरी चालेल, किंवा चीज क्यूब्स असतील तर त्या किसून घातल्यात तरीसुद्धा चालतील. मी इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे. तर आता त्या पॅनमध्ये आपण तयार केलेलं सँडविच अमूल बटर लावून मी भाजायला ठेवलेलं आहे. मी बटर तव्यावर न घालता ब्रेडलाच लावलेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी पण बटर व्यवस्थित लावून घेऊया. बटर थोडं घट्ट आहे त्यामुळे मी ते हातानेच सगळीकडं लावते. तव्यावर बटर टाकलं तर पूर्ण तव्याला ते लागतं, त्यामुळे मी हे असं बटर लावलेलं आहे. आता आपण मध्यम गॅसवर हे सँडविच दोन्ही बाजूनी चांगल्या ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं सँडविच एकदम मस्त छान भाजून झालेलं आहे.
तर आता हे सँडविच आपलं खाण्यासाठी तयार आहे. आता आपण हे सँडविच कटरनी कट करून घेऊयात. हे बघा किती मस्त दिसते आणि एकदम 5 मिनिटात हे सँडविच आपलं तयार झालेलं आहे. मी इथे ब्रेडच्या कडा काढलेल्या नाही आहेत. भाजल्यानंतर त्या एकदम क्रिस्पी होतात आणि मला आवडतात. पण जर तुम्हाला नको असतील तर त्या कडा तुम्ही काढून टाकल्यात तरीसुद्धा चालतील. अजून तुम्हाला जर चीज आवडत असेल तर वरून थोडंसं चीज किसून पण तुम्ही घालू शकता. तर असं हे टेस्टी आणि झटपट होणारं सँडविच नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.